आज गौरी ओवसना चालू आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, गौरी ओवसणं चालू आहे.
त्यांना म्हणून बोलले माझे केस नंतर मला चालले.
हे बघा.
त्यांना दृष्टी पाहिजे.
हे बघा, हे नवीन ओवसा.
हॅलो हॅलो,
उलट ठेव बाई खाली, शेंडा तुझ्याकडे कर. तू सरते ते लाडू ना, आणि त्याच्यामुळे सरतंय बाई.
लाडू नाही फळं आहेत ना,
तर खाली ठेव. हा, गौरी ठेव तसंच.
हॅलो,
खाली खाली एक बाकी, एक बाकी.
ठेव येतं, ठेव येतं.
ठेव पुढे, सरकव सरकव पुढे.
असू दे, मी सरकवते.
हा सरकव.
मी सरकवते, असू दे.
हे आमचं गाव, गावात आमचं गाव आमच्या बायका चाललेत गौर गोसायला.
तुमचं झालं?
तुझा तुझा
हे बघा, ओवसणं चालू आहे गौरीचा.
इकडं.
गप बोलू नको.
मग फोटो काढते ना आम्ही. पण पण ना, बत्ती त्याच्यात घे, या घे.
माहिती आहे.
काय मयुरी,
हे माझी पद्धत ही बघ पुढे बोलवत पण नव्हतं का?
फोन कधीपासून करता? तर म्हटलं ती येते आता, असं म्हटलं मला.
बेस झालं झालं ना.
मी आता ती नंतर काढणार आहे.
जाऊन का पुढे?
उद्या रे किती वाजता उठलास रे? असं पडायचं असतं. बापरे,
तुमच्या पडतो.
माझ्या पडायला काय पडते नाही.
तुझं पाय घेते आता, पायच घेते.
दोन्ही पाय धरून ठेव. नुसतं पडला तरी मानगोटी वाकवली असते खाली.
तू पायच वळून घेते.
अष्टपदी सौभाग्य येणार आहेस परत? मग
हा, आता कसं दिसतंय?
इकडे येणार नाही परत
त्या पदर घेते तर त्या दिसत नाही.
अरे भावाचं कोण सांगणार?
वरती पिन लावायचा.
सांग पाट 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 पाट. मला वान चेला मी सांगाय पाहिजे म्हणजे सांगायला हवंय. वान दिलंच नाही आहे ताटात.
दिलं, तुमचं लक्ष नव्हतं.
तर आमने नाव सांग आता, लय बोललेस म्हणून मग सांगतो नाव पाठ कर.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा.
हं.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा. प्रथमेश राव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
राधा लय भारी.
नाव घ्यायला सांगा असा.
नाही म्हटलंच तरी वान घेणार नाही. काय हा घेणारच तर नाही नाही म्हणजे वान गेलंच काय नाही.
सायलीकडनं घे शेवटी. गेलं मग.
होय.
नाव नाही घेत बाई.
हा, नाही नाही सूप सोडणार नाही, सूप घेऊन जाणार आहे.
चालेल चालेल, इकडे इकडे हो. हा आता घे नाव.
नाव नाही.
लावले.
मी नाव नाही खात.
काहीतरी म्हण धोंड्या पांड्याचं.
नाही.
नाही बी काय नाही. हा हा मग
धोंडे पांडे नाव आहे काय? होय, धोंडे पांडे नाव आहे.
हा.
ये.
केळं घेतलं चिरून,
पेर पेरू घेतला चिरून.
पेरू घेतला चिरून, केळं घेतलं सोलून.
हा हम्म.
आणि मग पुढं
रक्षाबंधनाचं नाव घेते कुंकवात करून.
शबास, पाय पड.
पण सपोर्ट दुसरा भेटला.
आपण
हे बघा कसं होस्त चालू आहे, कसा वाटतो तो सांगा कमेंट करून.
नको ती राहणार आहे ना.
हे बघा प्रत्येक होणं वाटतंय,
जातो जातो जातो.
कसा वाटतो तो सांगा व्हिडिओ. असा गौरी होस्त गौरी होस्तनं चालू आहे. हे बघा गौरी होस्तनाचा फोटो.
आज आमच्याकडे असं म्हणा ना. या तसंच.
बरेच काय पण काल आम्ही आलेलो होतो
काय
काल का म्हणलं आई गेले सावळत गेले.
कोणला?
सांग लगेच मोठ्यानं सांग.
सोनान.
गळ्यातील मंगळसूत्र सौभाग्याची खूण, प्रदीपरावांचं नाव घेते घाणेकरांची सून.
शाबास. मग जीभ नको चाटू. दीदी काय म्हणते ते बघू दे मला. दीदीला वाटलंय, दीदीला वाटलंय काय आलं डाराडून पंढरपूर.
कळी हसेल फुल उमलेल, दरवळेल सर्वत्र सुगंध.
काय मॉडर्न द्यायचा? हा
कळी हसेल फुल उमलेल, दरवळेल सर्वत्र सुगंध.
शाबास.
प्रथमेश जीवनात आल्यापासून आलाय खरा आनंद.
हो शाबास. ए वाण दिलेच नाही.
दिला ना.
नाही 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 मला नाही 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 नवीन असो अगर नसो जुन्यांकडनं पण घेतलंय मी.
नाही नाही
आबा उठलीच काय?
विधीकडनं नाही नाही विधीकडनं नाव घेतले तू हात उस्तर नाही तर मोड. सांग काय? अगं तुम्ही दोघे लबाडाव, मला माहित आहे.
अगं राहू दे.
सांग नाही घे करता वाय ती तर ती कुठे सुटले तुला वाटलं?
काय त्यांचं बाई मान हलवते रे विधी, असं तिच्या मान वाटलं भरपूरसा मोठा घेतात. गीता तू बदललंस ना?
हे नाही आजचा दिवस आहे, आजचा दिवस आहे म्हणता आपण बदललेलं नाही, पण थांब थांब जरा.
पाटण तर करते वाटतं.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, विश्वनाथ रावांचे नाव
शाबास, बस बस झालं.
मग ईश्वरात बोलली तरी चाललं.
गीता माने.
बस, शाबास शाबास. एक आमच्या गण्याचं नाव ऐकायचं आहे.
झालं असतं. आता बाई बसली की आई.
इकडे बघ, मग म्हणून तुला सांगितलं नाव घे.
अगं बाई
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
सोना सांग कुठे इकडे बघ. नको बाई.
तू ह्याच्यात ऐकलंस काय नाव तुलसी वड पौर्णिमेच्या दिवशी?
कुठे ते काय जुनं झालं आता.
अरे तस सगळीकडे गेलंय. सांग सांग सांग, तिकडे बघ नाही सांग, माझ्याकडे नको बघ.
आई थांब आली.
सांग
आठवण दे तर सांग.
सांगतच
गणपतीच्या मंदिराभोवती लावल्या केळी, सुरेश भरतरांचं नाव घेते आज हौशाच्या वेळी.
बघ. ऐकलंस सोना?
बघ.
आमच्या आईंपासून मोठं नाव
ऐकलंच होतं ना.
बघ. सूर्याभाऊंचं नाव काय ऐकलंच नाही?
हा
हो येतात बोलले. एक वाटीवर घातली डाळ एवढीशी. काय
हा दाब अजून मोठ्यान.
सारणच येत नाही ना मला, ते सुटत नाही, घट्ट होत नाही ना,
आई देऊ नाही दादा.
सूप देस त्याला या नाव घे बी म्या दे इकडे माझ्याकडे ही खालची
म्हणून ना.
हे काय
सूप.
या मग.
चला बाई आम्ही निघायचा.
हे प्रकारे हे.
थांबा नाव ऐकूया काय तसंच देस सोडू नको तू.
हा आता नाव घे.
चला जा.
होय,
अबे नाव घे जोरात, मी आहे माग.
इकडं बघू दे. ए तोंड इकडं कर.
थांबा बोलते एक मिनिट.
हा हा घे.
नवीन घे आता, तस तस नको. आता आठवण नसतं तर घेतलं झालं.
पोरींना माहिती आहे आताची नाव.
त्यांना सांगायला नको आहे.
मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने, पालन केले
परत म्हण. हा
काय आलं?
पित्याने, प्रथमेश रावांचे नाव घेते पत्नी या
ओके, केसाचं काय कुठे जायचंय काय?
मी विचारते
नात्याने.
हम्म.
चल.
नमस्कार.
तोपर्यंत ते परकल ना ग तिथं घालून दे.
आजचा कसा व्हिडिओ वाटला तर कमेंट करून सांगा.
हा चल जाऊया आपण.
आपण जाऊन घेऊया. हाई आता ठेवा, मी आल्यावर घेईन.
एवढाच आपला व्हिडिओ.
हं.
धन्यवाद. गौरी ओसनाचा व्हिडिओ एवढाच आपला.
जा परकल ना घाल जा तोपर्यंत. बघू थांब जरा.
आमचा फोटो काढाल ना?
चालेल.